नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीत खटके उडू लागले आहेत. खटके कधी छुपे तर कधी उघड, कधी योगायोगानं तर कधी प्लॅनिंग करून ठरवून एकमेकाशी बोलून आतमध्ये एक दाखवायचं आहे ते वेगळं. राजकीय डावपेच रंगत आहेत आणि कुरघोडी करायची संधी मिळाली तर कुणीच सोडताना दिसत नाहीत. लोकसभेतले जागा वाटप पाहून शिंदे आणि पवार यांच्या आमदारांना आता धडकी भरलेलीच आहे. शिवाय इथं राहून, इथं म्हणजे या शिंदे आणि पवार यांच्या पक्षात राहून भविष्यात काही वेगळं घडेल याची सुतराम शक्यता त्यांना वाटत नाही. भारतीय जनता पक्षाच्या नादाला उगीच लागलो अशी भावना शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांची नक्की होत असेल. त्यामुळं आता अनेक आमदार आपली चूक दुरुस्त करण्याच्या प्रयत्नात असल्याचं सांगितलं जातं. गद्दारी करून गेलेल्यांसाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे दरवाजे उघडले जातील का? याचं उत्तर आधी नाही असंच होतं. आता मात्र हे बदललेलं आहे. शरद पवार यांच्या बेरजेच्या राजकारणाचं हे गणित आहे मित्रांनो. गद्दारांना माफी नाही, त्यांना पुन्हा मातोश्रीचे दरवाजे उघडले जाणार नाहीत अशा आक्रमक पवित्र्यात आधी उद्धव ठाकरे होते, पण त्यांना शरद पवार यांनीच कानमंत्र दिला आणि बेरजेचं गणितही शिकवलं आहे. त्यामुळं शिवसेना सोडून गेल्यानंतर ज्यांनी ठाकरे कुटुंबावर टोकाची टीका केली नाही त्यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे उघडले जातील. आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या दरवाजाचं काय? अहो, जे दुसऱ्याला बेरजेचं राजकारण शिकवतात ते स्वतः तर बेरजेचं राजकारण करणार हे उघड आहे. शरद पवार यांना आधी याबाबत जेव्हा विचारलं होतं त्यावेळेला त्यांनी सवाल ही पैदा नाही होता असं म्हटलं होतं आणि सगळा विषय फटकून लावला होता. आता मात्र शरद पवार म्हणतात, गेलात तरी माघारी या. अजितदादासोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही असं आता शरद पवार हेच म्हणू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे. पक्षाकडे नवी चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना उमेदवारी देऊ असं शरद पवार म्हणाले आहेत. तसंच अजितदादासोबत गेलेल्या सगळ्याच आमदारांना काही प्रवेशबंदी नाही असंही ते म्हणाले आहेत. आणि अजित पवार गटातील आमदार आमच्यासोबत यायला इच्छुक आहेत. अनेक आमदारांनी शरद पवारांची भेट देखील घेतलेली आहे. पावसाळी अधिवेशन तोंडावर आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन निधी अधिवेशनात निधी वाटप पूर्ण झाल्यावर येऊ असं आमदाराकडून आश्वासन दिलं गेलं आहे, अशी माहिती खुद्द शरद पवार यांनीच जाहीरपणे दिलेली आहे. म्हणजे नक्कीच काहीतरी घडतंय.
Sharad Pawar यांनी एक मोठा आणि सूचक वक्तव्य केलं आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपयश आलं, त्यामुळे अजित पवार यांच्यासोबत गेलेले बरेच नेते अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. अजित पवार यांच्यासोबतच्या नेत्यांना घरवापसी करू वाटली तर त्यांना पुन्हा पक्षात घेणार का, असा सवाल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर सवाल ही पैदा नाही होता अशी प्रतिक्रिया, अशी एका वाक्यातली प्रतिक्रिया त्यांनी दिलेली होती. आता मात्र शरद पवारांनी सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही असं म्हणत एक गुगली टाकली आहे. अजित पवार यांच्यासोबत जाणाऱ्या आमदारांची संख्या जास्त होती, मात्र शरद पवार यांच्यावर टीका करणाऱ्यांची संख्या कमी आहे. मोजक्याच काही लोकांनी टीका केलेली आहे, त्यामुळं इतरांचा विचार केला जाईल अशा प्रकारचे एक सूचक वक्तव्य आता करण्यात आलेलं आहे. एकंदर राजकीय परिस्थिती पाहता विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना धक्का बसण्याची शक्यता सगळेच व्यक्त करू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीनंतर टीकेच्या केंद्रस्थानी असलेल्या अजित पवार यांना आता मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटातील आमदार महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आधीपासूनच आहे, आता तर ती वाढली आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत नव्या जोमानं उतरण्याच्या तयारीत असलेल्या अजित पवार यांच्या मनसुभ्यांना धक्का बसू शकतो. शरद पवार यांनी या आमदारांना अप्रत्यक्षरित्या सादच घातली आहे. अहो, आधीच परत येण्यास अनेक आमदार आधी उतावीळ झालेले आहेत, उतावीळ. आता त्यात शरद पवार हे बोलवत आहेत म्हटल्यावर आमदार थांबतील कशाला हो? हो थांबतील, पण थोडं. विधानसभा अधिवेशन होईल, निधी पदरात पाडून घेतला जाईल आणि मग पुन्हा राष्ट्रवादी पुन्हा या चिमण्यानो परत फिरा. थोडे दिवस उरलेत, आपण ही वाट पाहू. हा, तोपर्यंत मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही एक विनम्र अपेक्षा आहे. आपण सबस्क्राईब कराल अशी आशा करतो. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.